नमस्कार, तेजवार्तामध्ये आपले स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मकाईचे माजी चेअरमन दिग्विजय बागल यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या बागल गटाच्या कार्यकर्त्या मेळाव्यांना गाव पातळीवर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तालुक्यातील निमगाव येथे मंगळवार दिनांक 30 रोजी सायंकाळी आयोजित बागल गटाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात परिसरातील अनेक दिग्गजांनी बागल गटात प्रवेश केला आहे. मकाईचे संचालक सतीश बापू नीळ यांच्या पुढाकाराने आणि अश्रुबा जगदाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यक्रमात हिवरेचे माजी सरपंच बापूराव फरतडे, निमगावचे युवा उद्योजक नागनाथ भोसले, नारायण पाटील गटातून तर विठ्ठल रोकडे यांनी संजय शिंदे गटातून मकाईचे माजी चेअरमन दिग्विजय बागल यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यावेळी भाजप नेते दिग्विजय बागल, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप, रामवाडीचे माजी सरपंच आणि रयत क्रांती संघटनेचे संतोष वारगड, सतीश नीळ, औदुंबर राजे पाटील यांनी आपले मनोगतातून आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मी बागल यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्याशिवाय तालुक्याला वेगळा पर्याय नसल्याचे मत व्यक्त केले आहे.
प्रवेश अनेक जणांचे झालेत, त्याची यादी मी आपल्याला देईल. बऱ्याच जणांचं नव्याने प्रवेश आहे, काही जणांचं घरवापसी आहे आणि ही तर सुरुवात आहे. अजून बरेच जण येणार आहेत, अजून बरेच जण संपर्कात आहेत. या त्या गटाचं नाव मला घ्यायचं नाही, पण माणसं परत येऊ इच्छित आहेत. रश्मी दिदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना परत एकदा <clears throat> Bagal गटामध्ये आणि विशेष करून भारतीय जनता पक्षामध्ये, ज्या पक्षामध्ये एक भवितव्य आहे, ते अशा पक्षाच्या नेतृत्वात काम करायची त्यांची इच्छा आहे. निमगावमध्ये मी येतो, तुम्ही निमगावला फक्त फिसरे ते निमगावच नाही, बरं, तुम्ही निमगाव ते गौंडरे फाटा तरी कुठे नीट रस्ता? मला कुणाला बोट दाखवायचं नाही, पण हे स्थानिक मूलभूत सुविधा आहेत, ह्या सुविधा मार्गी लागल्या पाहिजेत. आता DPC आहे, अर्थसंकल्पामध्ये मोठ्या मोठ्या तरतुदी असतात, तुम्ही हे प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. असं नाही की आज हा रस्ता खराब झाला, हा कित्येक दिवस झाला खराब आहे, कित्येक वर्ष झालं खराब आहे, आजच का हा प्रश्न लक्षात येतो? हे आधी कळायला पाहिजे होतं ना, हे मार्गी लागलं पाहिजे. हे मंत्रालयीन पातळीवर आमची पोच आजच्या घडीला जिल्हा परिषदेपर्यंत किंवा वैयक्तिक मंत्र्यांकडून विशेष निधी उपलब्ध करण्यापर्यंत ह्याची अर्थसंकल्पात तरतूद हे लोकप्रतिनिधीचंच काम आहे. हे हाऊसमधले विषय आहेत. ह्यांनी जोपर्यंत यांच्या पत्रावर की बाबा अमुक अमुक, समजा जेऊर ते कुगावचा रस्ता, निमगाव ते फिसऱ्याचा रस्ता, निमगाव ते गौंडऱ्याचा रस्ता किंवा रायगाव ते करमाळ्याचा रस्ता, किंवा वीटपासून झऱ्यापर्यंतचा रस्ता, हे जे वेगळे विविध रस्ते आहेत याचे एक विशेष आर्थिक तरतूद असते. याला प्रशासकीय मान्यता दर अर्थवर्षात भेटत असते. दर अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद केली जाते. याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनी थोडासा पाठपुरावा करावा. आत्ताच अर्थसंकल्प झाला, याच्यामध्ये किती रस्ते आपल्या तालुक्याचे बसले, हे मला त्यांना दोष म्हणून द्यायचा नाही, पण व त्यांनी मोजमाप मांडावं ना की माझ्या अर्थसंकल्प या अधिवेशनामध्ये मी करमाळा तालुक्याचे एवढे रस्ते बसवले, ह्या योजना बसवल्या, ही आर्थिक तरतूद केली, दहेगाववर एवढं निधी टाकून घेतला, दहेगावच्या ह्या पडलेल्या निधीमध्ये इतकं काम करून घेतलं, कुकडीमध्ये लाईनिंगची कामं इतकी झाली, येणं पाणी येणं सुरळीत होईल. हे थोडं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये झालेल्या कामावर थोडासा उहापोह त्यांनी करावा. योजना मार्गी लागते, योजना पूर्ण झाली पाहिजे आणि सगळेजण आपण प्रयत्नशील राहिलो त्या दृष्टीनं तर योजना मार्गी लागेल. श्रेय ज्याला भेटायचं त्याला भेटेल. जनता सुज्ञ आहे, जनता ठरवेल कुणी केलंय कुणी नाही. आज आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही योजना मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ना मी केलं ना तू केलं, मी CM कडनं करून घेतलं, मी DCM कडनं करून घेतलं, मी पक्षात गेलो म्हणून झालो, मी आमदार झालो म्हणून झालो, किंवा मी ही कल्पना मांडली म्हणून झाली आणि एकाने तर सुरूच केलं, सर्वे झाला म्हणजे योजना झाली नाही, असं काही नाही. आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि हे माणसांपर्यंत जाणारे पाणी, त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू. मी आता सध्या कार्यकर्त्यांमध्ये, हे आमचे कार्यकर्ते मेळावे आहे, मी कार्यकर्त्यांमध्ये असलेली जी मरगळ आहे किंवा आमचा जो संपर्क, जो दुरावा निर्माण झाला होता, आमचा संपर्क कमी पडला होता, मी माणसांपर्यंत पोहोचू शकलो नाही, तो जो दुरावा आहे तो कमी करतो. माणसांमध्ये परत एकदा आम्ही मिळून मिसळून काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि आता सध्या दिदी मंत्रालयीन पातळीवर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कामं DPCच्या थ्रू किंवा मंत्र्यांच्या थ्रू कामं करून घेण्यावर कार्यरत आहेत. थोडंसं मी स्टेज सेट केल्याच्या नंतर रश्मी दिदी येणारच आहेत आणि रश्मी दिदींचा दौरा आजच सुरू झालेला आहे. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून ते फिरतायत. मी कार्यकर्ते मेळावे घेतोय, ते गाव टू गाव फिरतायत. नंतर त्यांचे मेळावे सुरू होतील, मी गाव टू गाव फिरायला सुरू करेन. बागल गटाकडे आज दोन दोन कार्यकर्ते आहेत. दोन्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माणसांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. 100% खरे आहेत. आज माणसांना कळून चुकलंय. करमाळा तालुका दर 5 वर्षाला एकतर लोकप्रतिनिधी बदलण्याचा ट्रेंड ठेवतो. नामदेवराव जगताप साहेबांनंतर एकच ढाण्या वाघ या करमाळ्याचा सलग 10 वर्ष आमदार होऊन गेला, ते म्हणजे दिगंबररावजी बागल मामा. या करमाळ्याला दुसरा मामा होणे नाही. यंदा सुद्धा बदलाचं वातावरण आहे. ज्यावेळेला रश्मी दिदी आणि घुमरे सर कार्यक्रम घ्यायला सुरुवात करतील त्यावेळेला मेन मेन प्रवेश ठेवला. आता सध्या मी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण वाढवतोय फक्त.
नाही, आता कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून जे आमच्यापासून जे काही थोडं माणसं नाराज झालेले आहेत ऊस पेमेंटच्या संदर्भात, वाहतूकदाराच्या पेमेंटच्या बाबतीत, आता आम्ही सगळे देणे दिलेत. ह्या आठवड्यात एक 4-8 दिवसाच्या फरकावर वाहतूकदाराचं पेमेंट जाणार आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारीसुद्धा दिल्या जाणार आहे. त्यासाठी दिदी साहेबांचा अहोरात्र प्रयत्न चालू आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आणि गेल्या 10 वर्षातला खऱ्या अर्थानं अनुशेषच म्हणता येईल त्या विकासाचा, आणि ते विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी निष्क्रिय लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी हा कार्यकर्ता मेळावा आहे. आणि ह्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला योग्य कोण आणि कामाची खरंच जाण असलेलं नेतृत्व कोण ह्यासाठी हेतूच साधण्यासाठीच म्हणून कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं.
या भागातले प्रश्न काय काय म्हणजे?
ह्या भागातला प्रश्न गेल्या 10 वर्षापासून एकही सुटलेला नाही. माजी आमदार नारायणआबा पाटील त्यांनी सांगावा, मी ह्या भागातला रस्ता स्वतःला म्हणतात ना मी रोड किंग आहे, त्यांनी सांगायचं पूर्व भागातल्या एकाही रस्त्यावर कुठं एक पाठीवर खडी टाकली का, एक मोठं विकासाचं कुठलं ठोस नाव निघण्यासारखं एखादं काम झालंय का, त्यांनी सांगावं. आणि विद्यमान आमदारांनी बी सांगायचं, आमच्या भागातल्या सीना कोळगाव धरणग्रस्तांचा 732 कुटुंब आहेत. 732 कुटुंबात साधारण 5 माणसं जरी पकडली तर साधारण ती लोकसंख्या किती आहे? गेल्या 20-25 वर्षापासूनचा हा ज्वलंत प्रश्न आहे, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही धरणग्रस्त सातत्याने झगडतो. संजय शिंदे आमदार आहेत आत्ता विद्यमान, त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्याकडे एक बैठक लावली, रणजितसिंह मोहिते पाटलांनी एक लावायची, आणि आतापर्यंत आमच्या तोंडाला पानं फुकून ह्या दोन्हीही लोकप्रतिनिधींनी नुसतं आमचं खेळणं केलंय आणि दिशाभूल करण्याचं काम केलंय. त्यामुळं आम्हाला आता आमचं एकच अजेंडा आहे, आमच्या हक्काचा आणि आमच्या प्रश्नाची जाण असलेला उच्च शिक्षित सर्व क्षेत्रातली माहिती असलेले कणखर नेतृत्व म्हणून रश्मी दिदी बागल आणि त्यांच्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करून त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मेहनत करणार आहे. आणि नक्कीच पूर्व भागामधून इतर उमेदवारापेक्षा निश्चितपणानं रश्मी दिदी बागल जास्तीत जास्त मताधिक्य कसं घेतील ह्यासाठीच आमचा प्रयत्न असणार आहे. काय नारायणाबाच्या गटातनं होते, काही संजय मामाच्या गटातनं होते, काही थोडे शांत होते. मग आता आमच्या गावातले नागेश भोसले युवा उद्योगाचे आहेत, ते नारायणाबाचे होते. ग्रामपंचायतीला त्या माझ्या गावातल्या स्थानिक विषयावर जर बोलायचं म्हणलं तर ते संजय मामा शिंदे आणि नारायणाबा पाटील असं मिळून एक गट असतो, तो टिकत नाही. आमच्या पुढे आमचीच पार्टी निवडून येते. ही आता हिवरेचे माजी सरपंच पाटील गटातनं बागल गटात आलेत. आणखीन भविष्यामध्ये मोठे मोठे तालुका स्तरावर जे काही पुढारी आहेत, मोठे नेते आहेत, त्यांचं सुद्धा बागल गटामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. योग्य वेळी त्यांचं सुद्धा नाव आपल्याला सांगितलं जाईल.